आदरणीय कवी ज्येष्ठ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत आदरणीय कुणाल घोरबांड सर, उंदीरे सर आणि आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याचे अध्यक्ष आणि आजच्या या कार्य काव्य पौर्णिमेच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय नागोराव डोंगरे सर मायकार, ज्यांचा काव्यसंग्रहाला जो नुकतीच पुरस्कार मिळालेला आहे.
रोडवरच कमान आहे तिथं. विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. नाही नाही, कमान आहे, कमानीपाशी आहे. हं, कुणाला विचारा, कोणी सांगते.
त्याचबरोबर प्रमुख पाहुणे आमच्या जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी गौतम कांबळे सर बिलोलीहून आलेले आहेत. नांदेड जिल्हा सप्तरंगी साहित्य मंडळाचे सचिव आदरणीय चंद्रकांत कदम सर, विशेषतः सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मारुती कदम सर यांना नुकतीच पुरस्कार मिळालेला आहे जनहित साहित्य संमेलनाचा.
कमान आहे का कमान? हां, कमानीकडून इकडं मंदिराकडे येताना दोन गल्ल्या सोडून तिसऱ्या गल्लीत आहे. मी मध्ये आहे. हां, कमानीपासून मध्ये आहे. मी आलो.
त्याचबरोबर शरदचंद्र हयात नगरकर सर, रुपालीताई वागरे राज्याच्या सप्तरंगी साहित्य मंडळाच्या राज्याच्या अध्यक्ष आहेत महिला, आणि उपस्थित सर्व उपस्थित सर्व साहित्यिक मित्र, कवी मित्र, पहिल्या प्रथम मी होळीच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देतो.
हो, या या. एक एक माणूस.
आणि आदरणीय कोपुलवार सरांच्या संकल्पनेमधून गेल्या सात वर्षापासून ही काव्यपोर्णीमा या ठिकाणी होत घेत आहे. तेव्हा आपण प्रत्यक्ष बघा, योगायोग आपण या कार्यक्रमाला जो आहे काव्यपौर्णिमाला या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बालाजी कल्याणकर साहेबांचं या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. त्यांच्या हस्ते स्वामी विवेकानंदांच्या पुतळ्याचं पूजा झालेली आहे आणि कार्यक्रम उद्घाटन रीतसर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बघा, आपला आलेख चढता आलेख आपण नेहमी म्हणता आपल्या सप्तरंगी साहित्य मंडळाचा सुरुवातच चढता आलेखाने झालेली आहे. आपल्याला सर्वात ज्ञात आहे, माहिती आहे, सप्तरंगी साहित्य मंडळ दोन हजार वीस रोजी जे नव नवीन निर्माण झाली कार्यकारिणी राज्याची, आणि घोरबांड सर पहिल्याच आम्ही साहित्य संमेलन राज्यस्तरीय घेतलो आणि उद्घाटन म्हणून खासदार जिल्ह्याचे प्रताप पाटील चिखलीकरांना आम्ही निमंत्रित केलो. आणि त्या साहित्य संमेलनात आम्ही असं ठरवलं होतं की पहिल्यांदा आपल्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष जो आहे आपल्या मंडळाचाच अध्यक्ष करू, आणि म्हणून ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय अनुरत्न वाघमारे सरांना साहित्य संमेलनाचा अध्यक्ष त्यांना मान देऊन आम्ही सुरुवात केलेला आहे. म्हणजे एकंदरीत सुरुवातच चढता आलेखाने झालेली आहे. आणि विशेषतः मी पुन्हा पुन्हा म्हणत असतो घोरबांड सर की हे जे मंडळ आम्ही जे निर्माण केलेलं आहे त्याची भूमिकाच आहे जे प्रस्थापितांच्या जे प्रस्थापित आहे त्या प्रस्थापितांचा लोकांना शह देण्यासाठी उपेक्षित जो आहेत आपले कवी साहित्यिक मित्र त्यांना कुठंतरी आपल्या ह्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आदरणीय अनुरत्न वाघमारे सर असतील, ढवळे सर असतील, कदम सर आहेत, हे फाउंडर आहेत, डोंगरे सर आहेत, त्यांच्या संकल्पनेमधून पांडुरंग कोकुलवार सर आहेत, नाहीतर विसरून गेलं तर जे काय फाउंडर आहेत विशेषतः ते सर्व मंडळी अक्षरोदय साहित्य मंडळामध्ये होती. जेव्हा विचार थोडासा हे झाला, बदलला, विचार बदलला की चळवळ बदलली आणि म्हणून ही परंपरा आहे, सुरुवात झालेली आहे. तेव्हा आपण प्रत्यक्ष या कवी संमेलनाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डोंगरे सर, प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय प्रल्हाद घोरबांड सर, त्याचबरोबर आदरणीय हेमगिरे सर, आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनुरत्न वाघमारे सर आणि आदरणीय गौतम कांबळे सर पुन्हा आपल्या विचारमंचावरती आपलं आगमन झालेलं आहे. तेव्हा मंडळाच्या वतीनं मी पहिल्यांदा शब्द सुमनानं हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि आपण काव्य पौर्णिमेकडे वळू. प्रथमतः आपल्या मान्यवरांचं, मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचं आदरणीय कोकुलवार सरांच्या माध्यमातून आपण स्वागत करू. प्रथमतः या कार्यक्रमाचे कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय नागोराव डोंगरे सरांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी गाठीचा हार आणि रंग लावून स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर.
चार पाच चार.
फोटो कोणाचा म्हणजे फ्लॅश नाही, फ्लॅश कोणाचा? इकडे बघा गोकुलवार सर.
आताच शंकर मामा गच्चे सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हार्दिक स्वागत, आपण कृपया बसून घ्यावं. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय प्रल्हाद घोरबांड सर या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत.
भैया भैया कुठे गेला? भैया की ते भैयाला पाठवा. काम करायचं.
त्यांचं स्वागत करण्यासाठी मी कोकुलवार सरांना विनंती करतो.
शंकर मामा, शंकर मामा कच्च्या आल्या आल्या कामाला लागावं, फोटो काढायचे.
खरं तर आपण गणित विषय असूनही अतिशय दर्जेदार कविता पांडुरंग प्रल्हाद घोरबांड सर हे लिहित आहेत, लिहिलेले आहेत.
अरे घ्या की तुम्ही आहे की. चांग चांग चांगल्या कॅमेऱ्याने फोटो काढ.
मी त्यांच्या चारोळी वाचतो आहे दररोज जवळपास.
घ्या घ्या.
नाही, प्रमुख पाहुणे म्हणून नाही, प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय प्रल्हाद घोरबांड सर हे प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्या कार्यक्रमाचे आणि म्हणून त्यांच्या चारोळी दररोजच्या दररोज चारोळी लिहितात.
तुमचे ते मोठ्या मोठ्या संमेलनाची तयारी करतो वाटायला लगेच झाली की तयार. माणसाची कमी करून काढली एकामेकाची. गळ्यात जाय ना हो, हातात द्या. इकडे बघा बघा.
अतिशय सरांच्या प्रभावी चारोळी असतात.
ते निळू फुलेच्या पिक्चर मध्ये आहे, निळू फुलेच्या ते आजी सारखं ताजमहल बोलतात.
असे आदरणीय प्रल्हाद घोरबांड सरांचे या ठिकाणी स्वागत संपन्न झालेलं आहे.
झपटलेला पिक्चर
यानंतर कवी साहित्यिक आदरणीय हेमगिरे सर
ठेवा गळ्यात,
ते लक्ष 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 एवढा छोटा हार आणि ते गळ्यातच जात नाही.
यांचंही स्वागत करण्यासाठी मी कोकुलवार सरांना विनंती करतो.
गळ्यात ठेवा यार.
काढायला काढायचं गच्ची मामा काढायचं. गच्ची मामा आले आले काम लावावं लागतं.
यानंतर सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बिलोलीहून उपस्थित झालेले आहेत गौतम कांबळे, एक कवी आहेत.
अरे इकडे इकडे
पन्नास पन्नास किलोमीटर जेव्हा बी आपल्या भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जेव्हा कवी संमेलन होतात, साहित्य संमेलन होतात, अगदी हाडामासाचा कवी मंडळामध्ये पदाधिकारी म्हणून आहेत, त्यांना
गच्ची सर काढा. फोटो फोटो काढ.
हा कला तो बिचारा है सर, मांस पाहिजे इसमें.
आमचे प्रमुख पाहुणे आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे आदरणीय कोकुलवार सरच्या.
नुसतं गच्ची मामा नुसतं फोटो काढ म्हणा, काही म्हणू नको म्हणा.
यानंतर सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनुरत्न वाघमारे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो कोकुलवार सर.
बसत नाही, बसत नाही, बसला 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 बसला. हे मिरची टाकली हो.
मंचावरती सर्व प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत संपन्न झालेलं आहे. पुनश्च एकदा मंचावरती उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचं मी शब्दसुमनानं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो
ते ते बदलून घ्या ना, मोठा घे कोकणार साहेब. ठीक आहे. नाही,
रुद्राक्षाच्या माळा
आणि उपस्थित असलेल्या सर्व
मासाचे कवी.
नाही.
आज होळी आहे, होळी आहे
उपस्थित असलेले सर्व
कदम सर इकडचे हयातनगरचे
त्यामुळं काही काही म्हणलं
फोटो घ्या, एक फोटो घ्या म्हणजे करता येते,
सगळ्याला घ्या.
हो एक एक चालते.
काढून ठेवता येते.
यानंतर आदरणीय स्तंभलेखक ज्यांना नुकतीच जनहितचा पुरस्कार जनहित साहित्य संमेलनामध्ये
हयात नगर सर
हा.
स्मृती प्रित्यार्थ बबन कांबळे यांच्या स्मृती प्रित्यार्थ सम्राट या वर्तमानपत्राच्या माध्यमातून जे लेखन करतात आमचे कवी मित्र साहित्यिक आदरणीय मारुती कदम सर यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी पांडुरंग कोकुलवार सरांना विनंती करतो की आपण गाठीचा हार आणि गुलाल रंग लावून स्वागत करत आहे.
कच्ची मामा काढा, उभं राहून काढा.
गाठी काऊन गाठी बांधू नका मग.
हा,
नाही नाही, खास खास गाठी सोडायच्या राहतात.
यानंतर एक ज्येष्ठ कवी या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय शरदचंद्र हयात नगरकर सर यांचे या ठिकाणी स्वागत करण्यासाठी पांडुरंग कोकुलवार सरांना विनंती.
ऋणानुबंधाच्या गाठी बांधू. हो शंभर टक्के. नंतर घालवतो. रिकामून गेलो होता गाठी घालून
हा.
गळ्यात घालून कविता म्हणायची आहे.
उद्या हार घालून येईल,
कृपया सर्वांना विनंती, हार
हे
घरातून पहिले जाऊ
कोणी काढू नका.
हे खरे खरे कवी आहेत सर, जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत.
देणार नाही. सर केलं की रोज रोज वेगळा वेगळा हार घालून येणार. सर केलं की काय दगडून हार घालून
एक वेगळा
एक
बायको म्हणे सर केलं की
एक
महाराष्ट्र एक आगळा वेगळा
कोणत्याही कवी संमेलन असलं
बॉन्डवर लिहून तरी घ्यावं लागेल, हार घालून येणार नाही.
महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा या ठिकाणी कवी संमेलनाचा कार्यक्रम आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर गेल्या सात वर्षापासून सातत्यानं हे कवी संमेलन घेत असतात.
येणार अन्न काम झालं.
आणि यानंतर आदरणीय राज्याच्या महिला अध्यक्षा आदरणीय रुपालीताई वागरे
काय कदम हे घ्या काय
ते ते ते
यांना विनंती करतो, कृपया आपण स्वागत
मग
हा, चंद्रकांत झाला.
स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे.
चंद्रकांत कदम गझल का
या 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 रुपाली ताई घ्या,
रुपालीताई वागरे
रुपाल त्याची घ्या.
नंतर
झालं की
हातात हातात
घेत आहे एका एका सर्वांचं जे आहे म्हणजे नंतर
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
नंतर हार टाकून कविता म्हणायचं, हार काढायचं नाही.
हार काढायचं नाही, हार गळ्यातच.
हा हो.
धन्यवाद.
यानंतर सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याचे सन्माननीय सचिव आदरणीय शंकर मामा गच्चे,
गझल संध्याचे गझल सम्राट
असू द्या, घ्या ना, घ्या.
हो आपण घेऊच ना, राज्य कार्यकारिणीवर ते पदाधिकारी आहेत आदरणीय शंकर मामा गच्चे एक उत्कृष्ट व्याख्याता म्हणून यांची ख्याती आहे आणि सप्तरंगी साहित्य मंडळाच्या राज्याच्या कार्यकारिणीवर
इकडे इकडे मोबाईल द्या, मोबाईल द्या. मोबाईल
मीच रावणा झाले.
आहेत.
नाही नाही.
त्यांचं या ठिकाणी स्वागत.
हो जाय ना, हो हातात
जाऊ द्या, जाऊ द्या.
इकडे इकडे बघा, इकडे बघा. अहो राव, इकडे बघा, इकडे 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 थांबा की जरा, जवळ थांबा.
हा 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 तर हात.
फोटो देता ना, हात देता.
हा.
हा
यानंतर सप्तरंगी साहित्य मंडळाचे कवी, समीक्षक, लेखक आणि एक आदर्श शिक्षक म्हणून सप्तरंगी साहित्य मंडळामध्ये आदरणीय गंगा प्रज्ञाधर ढवळे सर हे आहेत.
कोणाचं गेलं की हो, हे पोरं म्हणून माझं म्हणलं शकत नाही.
त्यांचे या ठिकाणी आदरणीय
या.
थांबा, तुम्ही ठीक नाही म्हणून बसलो मी खाली,
कोकुलवार सरांना विनंती, कृपया आपण सरांचं स्वागत करावं.
नाही गेलो असतो मी.
जरा विशेष न लावीत जा जरा.
हम्म.
मासाचे कवी हाडाचे काय
हा हा मासाचे कवी,
आता कुठं
भरपूर मस्त.
समीक्षक
इथं हाड पाहायला दिसणार नाही.
असणार.
बिना हाडाचे कवी. तेच कोण लावत?
यानंतर सप्तरंगी साहित्य मंडळाचे जिल्ह्याचे सचिव आदरणीय गझलकार आदरणीय चंद्रकांत कदम सर यांचं या ठिकाणी
सन्मित्र
सन्मित्र साहित्यामध्ये सरांचं नामांकन नामांतर
गझल
नामांतर नामांतर टोपण नावाने सन्मित्र टोपण नावाने.
गझल हा गझल संध्याचे
नामकरण गझल संध्याकार
संध्या संध्याकाळी
ज्यांच्या अनेक मैफिलीमध्ये अखिल भारतीय कवी संमेलनामध्ये, साहित्य संमेलनामध्ये ज्यांच्या गझल झालेल्या आहेत.
ताई आले.
यानंतर आदरणीय वानखडे साहेबांना विनंती, कृपया आपण स्वागत स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
संध्याकाळ संध्याकाळ.
या.
हम्म.
सर, आपलं काय?
ते अशी अशी ओळख कोण लोक येत नाही. याची हे काय वेगळी ओळख कोण द्यायला म्हणायचं.
कुरडुकर
सर,
आज होळी आहे काय म्हणता येत नाही.
कुरडुकर कुरडुकर कुरडुकर.
होय का बाबा? आज होळी आहे काय म्हणता येत नाही
यानंतर आदरणीय कुरुडकर
हो काय त्याच्यामुळं
काय
सरांना विनंती आहे, कृपया आपण स्वागत स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
काय त्याच्यामुळं मासाचे म्हणले काय, हाडाचे म्हणले काय, काही म्हणलं तरी टेन्शन नाही.
काही काही चालतंय आज, काही म्हणलं तरी चालतंय.
नंबर वन वाले आले नाही.
बिना हाडाचे हाडाचे शिक्षक.
नाही, ते आता भिजवणार होते.
हा,
बघा सर इकडे.
हे आपले कुकुलवर सर पांढरं सोनं म्हणून प्रसिद्ध आहेत. हं, त्याला पांढरं सोनं म्हणतात. ते सगळं व्हाईट व्हाईट आहे ना, व्हाईट.
यानंतर रुपाली ताई वागरेंच्या जे आई आहेत, कृपया आपणास विनंती आहे, समोर यायचं आहे स्वागत स्वीकारण्यासाठी.
ड्रेस हे अवघड होतात,
छोट्या मुलांनी खूप छान काम केले, त्यांना काहीतरी
काढून घ्यावं लागतं.
त्यांना बी आहे ना.
त्यांना पण आहे.
त्यांना काहीतरी द्या, खाऊ वगैरे द्या.
फोटो घ्या, फोटो घ्या. आणि एक मिनिट. म्हणजे
छोट्या मुलांना लावा थोडा कलर.
आता छोट्या मुलांचं तुझं नाव काय?
ते ते अनुवाद तिच्या घरी ते तिकडे आदेश सुधारतच नाही ते.
अथांग.
नाही, नाही, आहे, आहे, आहे,
अथांगसाठी आणि
गेला घरी येते.
हिमानी.
वा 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 वा.
बघा, दोन बाल कलाकार आहेत इथे.
बाल कवी, थोडक्यात बाल कवी.
हा, बालकवीच होत आता
बाल कलाकार किती चांगलं काम
हा, बालकवी होय
सध्या.
करतायत.
भविष्यातले.
हा, तर बाल कलाकारासाठी
त्यांना थोडा कलर लावा, ताट घ्या.
हा
मी अथांग,
ते बालकवीच होत आता
हा,
बालकवी.
देशातले.
दोन कवीच आहेत आपल्याला, आपल्या मैफिली मैफिलीची शोभा वाढवायला भेटले आपल्याला.
हा, शाबास.
शाबास, शाबास. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष
वा वा वा.
हा, भावी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत ते.
स्वागत केलेलं आहे.
हिमानी का
हा,
त्याचे फोटो काढून ठेवा, नंतर त्याला दाखवतो आपण.
हिमानी हिमानी
वा वा वा.
त्यांच्या मुलाचं नाव काय?
हा,
दोन आपल्या
हिमानी सर.
पली पलीकडे उभं राहा सर,
दोन कार्यकर्त्याची कमी भरून काढली बघा
अरे वा वा,
वा वा वा
त्यांनी.
असं
हा,
वा.
कलाकार आहे.
बालकवी सोबत ज्येष्ठ कवी.
हा
कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण
प्रमुख आकर्षण आहे.
हा,
आणखीन एक भैया राहिलं वाटतं.
हो, ये ये, काय नाव, ये.
अरे भैया इकडे ना,
हा
एक उत्कृष्ट आयोजक
एक वयामध्ये.
हा.
आणि आजच्या कार्यक्रमाचं सुंदर असं संचलन करणारे रणजित गोनारकर यांचंही करा स्वागत.
त्यांचं करो,
हा?
त्यांनी लय बोलायला.
लय बोलू लागल्यामुळे स्वागत करायचं नाही का?
आपल्या सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय जनसंवाद साहित्य संमेलनाचे पहिले संयोजक
हॅलो.
उठवा त्याला.
आयोजक आदरणीय रणजितदादा
जोशी, कुलकर्णी,
हाड म्हणा की त्याला, हाड म्हणा नाही.
गोनारकर सर या ठिकाणी सूत्र सुंदर सूत्रसंचालन करत आहेत.
वगैरे आपल्याकडे
हो, गेटमध्ये त्याला हाड म्हणा, ते काहीच करणार भिले की मागं लागतंय, भिला गेले की या
त्याबद्दल सरांचं हार फेटे देऊन सन्मान करावा अशी मी संयोजक सरांना विनंती करतो.
माहित मला करतो.
काय करणार या.
खूप व्यवस्थित हे करा.
तुमच्या तुम्ही करा, अध्यक्ष करा.
तुम्ही करा, अध्यक्ष करा.
जिल्हाध्यक्ष,
या.
शंकर मामा गच्चे आपला विनंती आहे.
शंकर मामा गच्चे करा.
जिल्हाध्यक्षांना घेऊन करून टाका.
नाही, आपण एकच आहोत.
शंकर मामा गच्चे थांबले का? उघडा, थांबा बाजूला.
साहित्याचा डोंगर
यानंतर सप्तरंगी साहित्य मंडळाचे सचिव आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक एक आदर्श शिक्षक आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर यांनाही जनहित साहित्य संमेलनामध्ये पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. तेव्हा सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यासाठी आदरणीय मारुती कदम सरांना विनंती करतो. कृपया आपण पांडुरंग कोकुलवार सरांचा सत्कार करावा.
सर द्या सर.
अंतरीचे रान काव्यसंग्रह
अंतरीचे रान या काव्यसंग्रहाला आतापर्यंत चार पुरस्कार मिळालेले आहेत
चार.
टाळ्या.
आणि एकोणतीस मे रोजी सेवानिवृत्त होत आहेत सर, ज्यांचं जीवन गौरव
हा, जंगी आहे.
विशेषांक निघत आहे.
हा, उभं राहा, उभं राहा.
गोबण सर,
फोटो.
आकाश प्रकाशन जो आहे त्यांचे संचालक मालक असं अष्टपैलू व्यक्तिमत्व, गेल्या वर्षी त्यांना आदर्श शिक्षक जिल्हा परिषदेचा जिल्हास्तरीय पुरस्कार मिळालेला आहे.
पुरस्कार मिळाले.
असं बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले आमचे आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे.
आपण सर्व खूप
यानंतर दैनिक सम्राट बहुजनांचा चळवळीचा बुलंद आवाज दैनिक सम्राट या वर्तमानपत्राचे संपादक कालवश बबन कांबळे सरांच्या स्मृती प्रीत्यर्थ त्याच साहित्य संमेलनामध्ये आदरणीय आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे स्तंभ लेखक, एक प्रखट बोलणारा व्यक्तिमत्व आदरणीय मारुती कदम सर यांचं या ठिकाणी जिल्हा शाखेच्या वतीनं सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे.
ते हेच राहिलंच नाही पाहिजे. चांगलं कारवाई
रुपालीताई वांगरे आणि चंद्रकांत कदम सरांना विनंती आहे की आपण पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये रुपालीताई आहेत आणि चंद्रकांत कदम सर आपणासही विनंती आहे मारुती कदम सरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
करा, मी फोटो घेतो. या तुमचं नाव घेतलं पुरं हो, सर द्या ना हो.
एक नाही नाही नाही, तुम्ही पण थांबा.
फोटो घ्या ना सर,
तुम्ही चालता.
हा हो, अरे फोटो घेतल्याशिवाय कसं?
यांचा फोटो घ्या.
रुपालीताई ह्या पत्रकारितेमध्ये बरोबर सर द्वितीय आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि त्या सप्तरंगी साहित्य मंडळाच्या राज्याच्या महिला अध्यक्ष आहेत.
गोल्ड मेडलिस्ट आहेत.
असे सप्तरंगी साहित्य मंडळामध्ये एकापेक्षा एक एकापेक्षा एक हिरे आम्ही गोळा केलेला आहे. धन्यवाद सर.